मुळशी तालुक्यातील पिरंगुट घाटात वाहन चालकांना वाहतुकीचे नियम सांगण्यासाठी थेट बहुरूपी यमराज अवतरले. सध्या मुळशी वाहतूक विभागाचा सुरक्षा पंधरवडा सुरू असून वाहन चालक वाहतूक नियमांची पायमल्ली करतात, त्यामुळे रस्त्यावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. कार चालवताना फोनवर बोलणे, सीट बेल्ट न लावणे, तसेच टू व्हीलर चालवताना हेल्मेट न वापरणे, वाहतूक नियमांचे भंग करणे, सिग्नल तोडून पळून जाण्यात पटायत असलेल्या दुचाकीस्वारांना बहुरूपी यमाने चांगलेच धारेवर धरले. त्यामुळे पिरंगुट घाटात यमदूताची हजेरी लागताच वाहन चालकांची धांदल उडाली. यावेळी वाहन चालकांना वाहतुकीचे नियम सांगून आपल्या परिवाराला आपली गरज आहे, त्यामुळे वाहतुकीचे नियम पाळण्यात यावे यासाठी बहुरूपी यमाने वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमाचे जनजागृती केल्याचे पाहायला मिळाले.